नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मंडळी, आज आपण जीवनशैलीमध्ये पाच पदार्थ जर हे खाल्ले तर तुमची पोटाची चरबी अगदी कमी होणार आहे. तर मंडळी, आजकालच्या व्यस्त जीवनशैलीत स्वतःला तंदुरुस्त ठेवणं फार अवघड झालं आहे. आता फिट राहण्यासाठी बरेच ऑप्शन देखील आहेत, ज्यामुळे वजन कमी करणं सोपं होतं. जर आपल्याला तंदुरुस्त राहायचं असेल तर निरोगी जीवनशैली फॉलो करावं लागणार आहे. तर मंडळी, यामध्ये तुम्हाला फास्ट फूड खाणं देखील टाळावं लागणार आहे. शिवाय healthy पदार्थ नियमित खावा लागणार आहे. लठ्ठपणा कमी करण्यासाठी बरेच लोक चपाती आणि भात आहारात वगळतात. काही लोक रात्रीचं डिनरही स्किप करतात. जर आपल्यालाही वेट लॉस करायचं असेल तर चपाती स्किप करण्याऐवजी काही खास पदार्थाचा आहारात समावेश करा. तर मंडळी, हे healthy पदार्थामुळे वेट लॉस करणं नक्कीच शक्य होईल. शिवाय शरीराला आवश्यक पौष्टिक घटकही मिळतील. तर एक आहे मूग डाळ आणि चिल्ला वेट वेट लॉससाठी आपण मूग डाळ चिल खाऊ शकतात. मुगाच्या डाळीत कॉपर, फोलेट, रायफ्लेविन, क, बी सिक्स जीवनसत्व तसंच फायबर, पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, लोह, नियासिन आणि थायमिन हे घटक असतात. यात फायबरचे प्रमाणही जास्त असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. शिवाय प्रोटीनही मिळते, ज्यामुळे वेट लॉससाठी मदत होते. दुसरं आहे डाळ भात. ज्यांना डाळ भात शिवाय जमत नाही त्यांनी डाळ भात खाताना पोर्शनवर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे, कारण डाळीमध्ये प्रोटीन आणि तांदूळात कार्बोहायड्रेट पुरेशा प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराला पोषण मिळते आणि वजनही वाढत नाही. तिसरं आहे सूप आणि उकडलेल्या भाज्या खा. मंडळी, उकडलेल्या भाज्या खाण्याचे अनेक फायदे आहेत. विविध भाज्यातील पोषक पोषक घटक शरीराला सूप आणि उकडलेल्या भाज्यातून मिळतील. चौथा आहे लापशी. आता वजन नियंत्रण ठेवण्यासाठी चपात्याऐवजी लापशी खा. लापशीमध्ये फायबर आणि कार्बोहायड्रेट असतात, ज्यामुळे पचनसंस्था सुधरेल. आता पाचवं आहे पनीर. आता मंडळी, पनीर नीर हा प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे. शंभर ग्रॅम पनीरमध्ये एक पॉईंट दोन ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात. कमी कार्बोहायड्रेट्स पदार्थ खाणे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. यामुळे पोट देखील दीर्घकाळ भरलेले राहते. रोज पनीर खाल्ल्याने कॅल्शियमचीही कमतरता पूर्ण होते. तर तुम्ही पनीर देखील खाऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही हे पदार्थ खाऊन तुमच्या पोटाचा घेर कमी करू शकता. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.